नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येथील 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. उद्यापासून महाराष्ट्रात गडगडाटी पाऊस होणार आहे आणि पावसाच्या प्रमाणात हळूहळू पुढे काही दिवसात वाढ होणार आहे. त्याची सविस्तर आता थोडीशी ह्या व्हिडिओमध्ये अंदाज घेऊया. पुणे, अहमदनगर, बीड, सातारा, अकलूज तसेच इकडे सांगली, विजापूर, गोकाक, बागलकोट सध्याला जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे त्या अनुषंगाने आता सध्या तरी कुठे पावसाचे ढग दिसत नाही आहेत. फक्त ढगाळ हवामान परिस्थिती झालेली आहे. सोलापूर साईडला कुठं तर क्वचित एखादा ढगाचा बारीक हे दिसतोय आणि इकडे वाणी निफाडला हलक्याच्या पावसाचा ढग दिसत आहे, हलक्या मध्यम पावसाचा. ह्याच्या व्यतिरिक्त कुठेच पावसाची शक्यता नाही. उद्याही कमी दाबाचं क्षेत्र अहमदनगर, बीड, नांदेड, पुसाड, लोणार आणि छत्रपती संभाजीनगर, अकोला, मालेगाव ह्या परिसरातून पुढे सांगली, विजापूर, सोलापूर, कलबुर्गी, अकलूज, लातूर ह्या परिसरातून पण आहे. आणि इकडे बीड परिसर, नांदेड परिसर, पुसाड, आदिलाबाद ह्याही परिसरातून कमी दाबाचं क्षेत्र जागोजागी म्हणजे महाराष्ट्रात, कर्नाटक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. साधारण जळगाव, अकोला, अमरावती आणि तापमानसुद्धा 33 ते 34 सेल्सिअस तापमान सर्वत्र राहणार आहे असं दिसतं. उत्तर महाराष्ट्रात थोडंसं कमी आणि पश्चिम महाराष्ट्रात थोडंसं कमी दिसते, उत्तर महाराष्ट्रात जास्त आहे. बाकी सर्वत्र उद्या उकाडा वाढणार आहे आणि कमी दाबाचं क्षेत्र जागोजागी निर्माण होणार आहे आणि त्यामुळे पावसाचा जे बाष्प खेचलं जाणार आहे ते बाष्प इकडे सांगली, विजापूर, गोकाक, सोलापूर, अकलूज ह्या परिसरातून खेचलं जाणार आहे. तेही आता थोडंसं सविस्तर पाहूया. इकडे गोरेगाव, चिपळूण, सातारा, वडूज, बारामती, दौंड, इंदापूर ह्या भागातून हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, कराड, विटा ह्याही भागातून मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे आणि सर्वत्र पाऊस गडगडाटी पाऊस असणार आहे. आणि राजापूर, निपाणी, सांगली ह्या परिसर, राजापूर, रत्नागिरी, राजापूरला जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, जत, विजापूर, इंडी, विटाचा परिसर ह्या भागातसुद्धा हलक्या ते काहीसा दमदार पावसाची शक्यता दिसून येते. बारामती, इंदापूर, वडूज, पंढरपूर, सोलापूर ह्या पट्ट्यातसुद्धा पावसाची शक्यता, हलका मध्यम जोरदार पावसाची शक्यता वाटत आहे.
सोलापूर, तुळजापूर, पेठ, लातूर आणि बसव कल्याण, बिदर, उदगीर ह्याही भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये करमाळा, जामखेड म्हणा, काईज, बीड ह्या भागात उत्तर भागातून पावसाची शक्यता नाही आहे. इकडे असला तर इंदापूर, तुळजापूरपर्यंत, बार्शीपर्यंतच पावसाची शक्यता दाखवत आहे. तिथून पुढे इकडे कोकणपट्टीत पाहायला गेलं तर हलक्याशा पावसाची शक्यता वाटत आहे. मुंबई, खोपोली, कोरेगाव, खेड या हलक्याशा पावसाची शक्यता वाटत आहे. जास्ती काही पावसाची शक्यता नाही आहे. पण 3 दिवसानंतर इथून म्हणजे उद्याच्या भागात बघायला सावंतवाडी, गोवा, पणजी, बेळगाव ह्या भागाला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची सुद्धा शक्यता आहे. निपाणी, बेळगाव, गोकाक, सौंदत्ती, रबकबी बागलकोटला सुद्धा उद्या पावसाची शक्यता चांगली आहे. ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर उद्याच्या परिस्थितीत कर्नाटकाचा म्हणजे महाराष्ट्राचा दक्षिण भाग, कर्नाटकचा भाग मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. महाराष्ट्रात जागोजागी पावसाची शक्यता कमी अधिक प्रमाणात दिसून येते. 3 दिवसांना पाहायला गेलं तर म्हणजे उद्या परवा दिवशी पाहायला गेलं तर सांगली, जत, विजापूर, इंडी, सोलापूर, पंढरपूर ह्या पट्ट्यात मुसळधार पाऊस पडायची शक्यता दाखवत आहे, मध्यम ते मुसळधार. बाकी विटा, वडूज, कराड ह्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. कोल्हापूर, निपाणी, गोकाक, रबकवी, बनटे, बागलकोट, बेळगाव परिसरात मुसळधार पाऊस पडायची शक्यता दाखवत आहे. आणि इकडे महाराष्ट्रात आणि पाहायला गेलं तर चिपळूण, रत्नागिरी ह्या भागातसुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. सातारा, कराड, विटा, वडूज या भागात मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता वाटते. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. रोजचे अपडेट पाहत चला. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.